हा व्हिडिओ पाहण्याआधी माझी तुमच्या सर्वांना अगदी कळकळीची विनंती आहे. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल तुमच्या मनात जे काही समज गैरसमज असतील ना, ते थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही अफवांबद्दल बोलणार नाहीये, तर इतिहासाच्या कागदपत्रांमधून झळकणाऱ्या सत्याबद्दल बोलणार आहे. एक प्रश्न आहे, संभाजी महाराजांचं बलिदान स्वराज्यासाठी होतं की धर्मासाठी? आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला चित्रपटातून, मूव्हीमधनं भेटणार नाहीये, तर ते इतिहासातच आहे. मेन व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत क्रूरपणे 40 दिवस छळण्यात आलं होतं. त्यांचे डोळे काढले, नखं उपटली, जीभ छाटली आणि हा त्यांच्यासोबत झालेला छळ आपल्याला नाकारता येणार नाही. पण आज समाजात या बलिदानाबाबत दोन प्रवाह दिसतात. एक म्हणतो की संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं आणि दुसरा म्हणतो ते बलिदान हिंदू धर्मासाठी होतं. खरं काय आहे हे पाहण्यासाठी आपल्याला तत्कालीन इतिहासाकडे जावं लागेल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, औरंगजेबाचे स्वतःचे दरबारी इतिहासकार होते काफी खान आणि ईश्वरदास नागर. हे दोघेही औरंगजेबाच्या दरबारात प्रत्यक्ष उपस्थित होते. त्यांनी संभाजी महाराजांच्या अटकेपासून ते मृत्यूपर्यंतचा तपशीलवार वृत्तांत लिहिलेला आहे. पण या दोन्ही चरित्रामध्ये एकही ओळ अशी नाही की संभाजी महाराजांना धर्मांतराचा प्रस्ताव देण्यात आला होता, असा एकही पुरावा नाही. धर्मांतराची ही कथा आली कुठून? तर धर्मांतराचा पहिला उल्लेख येतो तो म्हणजे बखरीमध्ये, विशेषतः मल्हारराव चिटणीसांची बखर आणि मराठी साम्राज्याची छोटी बखर. पण या बखरी घटना चुकवतात, ठिकाणे बदलतात, कोणताही तत्कालीन पुरावा देत नाही. इथे संभाजी महाराजांचा मृत्यू दिल्ली इथे झाला असंही दर्शवण्यात आलं. म्हणजेच या कथा ऐतिहासिकदृष्ट्या अजिबात विश्वास ठेवण्यासारख्या नाहीयेत. ईश्वरदास नागर स्पष्ट लिहितो, औरंगजेबाने दोनच प्रश्न संभाजी महाराजांना विचारले होते. स्वराज्याचा खजिना कुठे आहे आणि औरंगजेबाच्या दरबारातील कोण अधिकारी संभाजी महाराजांचे हेर आहेत? आणि या दोन्ही प्रश्नांची उत्तरं देण्यास संभाजी महाराजांनी ठाम नकार दिला होता. ते म्हणाले, हे स्वराज्य माझ्या वडिलांचं स्वप्न आहे आणि ते मला माझ्या जीवापेक्षाही मोठं आहे. आणि त्यानंतर त्यांनी मृत्यू स्वीकारला. इतिहासात भारतीय, परकीय, मुघल, युरोपीय सर्वच संदर्भामध्ये एकच शब्द आढळतो, स्वराज्य. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान हे स्वराज्यासाठी होतं. धर्मासाठी बलिदान झालं असा दावा करण्यासाठी आजपर्यंत एकही ठोस पुरावा उपलब्ध झालेला नाही. इतिहास भावनेवर नाही, पुराव्यांवर उभा राहतो. संभाजी महाराजांचा खरा सन्मान म्हणजे त्यांचा इतिहास जसा आहे तसा पुढं मांडणं. जर का तुम्हाला असं वाटत असेल की सत्य इतिहास पोहोचवायलाच हवा लोकांपर्यंत, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजच्यासाठी इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.